नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज गुरुवार एकोणतीस मे दोन हजार पंचवीस सकाळच्या सात वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात झालेल्या पावसाविषयीची अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात सहा मिलीमीटर एवढ्या सरासरी पावसाची नोंद झालेली असून काल दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या चौतीस हजार क्युसेकच्या आवकमध्ये जवळपास अठरा हजार क्युसेकची घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आज सकाळी सात वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये जवळपास पंधरा हजार नऊशे शहाऐंशी क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होते. घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळेच दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही थोडीशी घट निर्माण झालेली असून काल सकाळीच जवळपास आठ टक्के भरलेल्या उजनी धरणामध्ये आज सकाळी सात वाजेपर्यंत सात पॉईंट पासष्ट टक्क्यांची वाढ होऊन आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही सोळा पॉईंट अडतीस टक्के एवढी झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरणाच्या एकूण पाणीसाठ्यामध्येही थोडीशी वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेली माहितीनुसार बहात्तर पॉईंट त्रेचाळीस टी एम सी एवढा एकूण मृत पाणीसाठा हा उजनी धरणामध्ये जमा झालेला आहे. तर त्यापैकी आठ पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी एवढा एकूण उपयुक्त पाणीसाठा हा उजनी धरणामध्ये आज सकाळी सात वाजेपर्यंत जमा झाला आहे. दर्शक हो, काल दिवसभरात पुणे जिल्हा व घाटमाथा परिसरात पावसाचं प्रमाण कमी झालं असून यामुळेच उजनी धरणामध्ये येणारी आवक ही कमी झालेली आहे. त्याचबरोबर नीरा नदीमधून भीमा नदीमध्ये येणारी पाण्याची डायरेक्ट आवक ही कमी झालेली असून पंढरपूर येथील ऐतिहासिक असा दगडी पूल पुन्हा एकदा पाण्याच्या वरती दिसू लागला आहे. दर्शक हो, आपण यापूर्वीच दिलेल्या माहितीनुसार उजनी येथून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा सर्व विसर्ग हा पूर्णपणे बंद करण्यात आलेला असून आपण कालच सांगितल्याप्रमाणे उजनी येथून कॅनलमध्ये सोडण्यात येणारा एकशे वीस क्युसेकचा विसर्गही आज संध्याकाळी बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे उजनी धरणामधून सध्या सोडण्यात येणारा विसर्ग हा पूर्णपणे शून्य करण्यात आलेला आहे. पाठीमागील दोन दिवसांपासून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने थोडीशी विश्रांती दिली होती. त्यामुळेच उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक थोडीशी कमी झाली असली तरीही हवामान विभागाच्या अंदाजानुसार एकतीस तारखेपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार असून राज्यातील काही भागात थोड्याफार प्रमाणात तुरळक तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. दर्शक हो, आपण सबंध महाराष्ट्रातील पावसाविषयीच्या महत्त्वाच्या बातम्या आपल्या महाराष्ट्र माझावरती देतच असतो. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा व उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या पावसाच्या बातम्या वेळच्या वेळी पाहण्यासाठी आपण सर्वांनी पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.